नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर उपाय बघणार आहोत. बघा, महाशिवरात्री येत्या सव्वीस तारखेला आहे आणि महाशिवरात्री हे भगवान शिवांचं अतिशय महत्त्वाचं व्रत किंवा मोठं व्रत मानलं जातं. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी बरेच जण उपवास करत असतात, व्रत करत असतात, त्या अनेक सेवा उपाय आपण करत असतो. ज्यांना प्रदोष व्रत जमत नाही, ज्यांना सोमवार करायला जमत नाही, ते भक्त किंवा ते लोक जे आहेत वर्षातून एकदा महाशिवरात्रीचं उपवास व्रत करत असतात. तर याच दिवशी काही उपाय आपण आपल्या घरासाठी, आपल्या घराच्या सुखासाठी, जर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हे काही उपाय जर आपण केले तर नक्कीच त्याचा लाभ आपल्याला जास्त होतो आणि भगवान शिवांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर बघा, जसं की आपण सेवा उपाय करत अस सेवा किंवा व्रत करत असतो, उपवास करत असतो, त्याचबरोबर तुम्हाला हे उपाय देखील करायचे आहेत, जेणेकरून येणारी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील आणि घरामध्ये जर तुमच्या कोणी करणीबाधा केलेली असेल, क जर तांत्रिक प्रयोग वगैरे झाला असेल तर त्यावरती सुद्धा अतिशय प्रभावशाली उपाय किंवा सॉरी प्रभावशाली सेवा आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्की महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला हे हे उपाय जे आहेत ते तुम्ही नक्की करा आणि वर्षातून एकदाच करता येणारे. आपण रोज तर करत असतो, पण विशिष्ट अशा दिवशी की किंवा विशिष्ट तिथी दिवशी कि किंवा असे विशिष्ट काही व्रत वैकल्य असतात, उपवास किंवा अशा काही म्हणजे म्हणतो ना की देवांचे वार असतात, तिथी असतात, त्या त्यावेळेला जर आपण असे काही उपाय सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला अधिक मिळत असतं, अधिक पटीने मिळत असतं. म्हणून हे उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहेत. तर आता उपाय कधी करायचे? दोन्हीही उपाय तुम्हाला संध्याकाळच्या वेळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळी महाशिवरात्रीच्या दिवशी करायचे आहेत. प्रदोष काळात म्हणजे साडेसहा ते साडेसहापासून पुढे साडेसात पावणे आठपर्यंत तुम्ही कधीही हे उपाय करू शकता, सॉरी या सेवा करू शकता. तर आता सगळ्यात पहिले पैसा. बघा, आपल्या आयुष्यामध्ये पैसा हा खूप महत्त्वाचा आहे आणि जिथे म्हणजे सुगंधी वातावरण असतं, जिथे प्रसन्न वातावरण असतं, तिथे माता लक्ष्मी अखंड राहत असते. जिथे घ ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची रोज पूजा केली जाते, रोज सेवा केली जाते, तिथे माता लक्ष्मी अखंड राहत असते. म्हणून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी. बघा, आपण बऱ्याचदा कमेंट्स येतात की ताई खूप आम्ही कष्ट करतो, मेहनत घेतो, पण आलेली लक्ष्मी स्थिर राहत नाही. बघा, आपल्या घरामध्ये कुठेतरी सेवा उपाय कमी पडत असतात, त्यामुळेच आपल्याला हे परिणाम दिसून येत असतात. तर आता आता हा छोटा उपाय केल्याने आमच्या घरामध्ये काय लक्ष्मी स्थिर राहणार आहे का किंवा पैशाचा पाऊस पडणार आहे का, असं होणार आहे का, तर असं अजिबात नाही. बघा, पैसा कमवण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी आपल्याला कष्टच कष्टच करणं करणं आहे, पण आलेला पैसा घरात स्थिर राहावा, वायफळ खर्च होऊ नये. लक्ष्मी खूप माता लक्ष्मी खूप चंचल आहे, तिला कधी एकदा आपल्या घरातून निघून जावं असंच होत असतं, पण तिला आपल्या हाताशी बाळगणं, आपल्या हाताशी धरून ठेवणं, आपल्या घरामध्ये स्थिर ठेवणं हे आपल्याच हातात असतं. तर आता हे छोटे छोटे उपायसुद्धा बऱ्याच वेळेला आपल्या कामी येत असतात. तर आता काय करायचं, जे का आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक सेवा करतो, जसं की रुद्राभिषेक असेल की महादेवांच्या पिंडीवरती आपण बेल घालतो, तर बघा बेल अर्पण करत असतो, तर तुम्ही एकशे आठ बेलपत्र वाहिले असतील, कितीही तुमच्या यथाशक्तीने जेवढे बेलपत्र वाहिलेले आहेत. आता जर हे हा जो काही उपाय आहे तो तुमच्या जर तुम्ही घरामध्ये केला, म्हणजे घरामधून जर तुम्हाला करता आला तर ठीक आहे, पण त्याच्यापेक्षा जर तुम्ही मंदिरात जाऊन ती गोष्ट तुम्ही आणली आणि त्या गोष्टीचा उपाय केला तर अतिशय उत्तम. जर मंदिरात तुम्हाला जायला नाही जमलं तर तुम्ही घरात देखील करू शकता. तर आता ज्यावेळी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येकजण आपण महादेवांच्या पिंडीवरती बेलपत्र अर्पण करत असतो, तर त्याच आपण जे काही वाहिलेलं बेलपत्र आहे ते बेलपत्र तुम्हाला तुमच्या पर्स किंवा पाकिटामध्ये ठेवायचं आहे. पण ठेवत असताना ज्यावेळी संध्याकाळच्या वेळीच ते बेलपत्र तुम्हाला उचलायचं आहे, उचलत असताना धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे की आता बेलपत्र त्यांच्या पिंडीवरच का घ्यायचं. बघा, ज्यावेळी आपण महादेवांच्या पिंडीवरती बेलपत्र वाहिलेलं असतं त्यावेळी भगवान शिवांची शक्ती, एक पॉझिटिव्ह शक्ती त्यामध्ये शिवतत्व जे आहे त्यामध्ये आकृष्ट झालेलं असतं, शिवतत्व त्यामध्ये सामावलेलं असतं आणि म्हणून म्हणूनच भगवान शिवांच्या पिंडीवरचंच आपल्याला बेलपत्र जे आहे ते आपल्याला पर्समध्ये पाकिटामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहील. तर आता म्हणून हे त्यामागचं मूळ कारण आहे. तर त्यामध्ये भगवान शिवांचं शिवतत्व जे आहे ते त्यात सामावलेलं असतं. म्हणून ज्या काही सेवा आपण केलेला असतो, जसं की रुद्राभिषेक असेल, ह्या साध्या साध्यासुद्धा सेवा नसतात, यांचं खूप महत्त्व आहे. ज्यावेळी आपण या सेवा करत असतो त्यावेळी त्यांचं शे जे शिवतत्व आहे त्यामध्ये सामावलेलं असतं, शक्ती आहे त्यामध्ये सामावलेली असते, एक पॉझिटिव्ह शक्ती त्यामध्ये सामावलेली असते, म्हणून तो उपाय आपल्याला करायचा आहे. तर आता ते बेलपत्र तुम्ही तुमच्या तिजोरीच्या जिथे पैसे ठेवता तिथे ठेवू शकता, तुमच्या पर्समध्ये पाकिटमध्ये ठेवू शकता, जेणेकरून लक्ष्मीसुद्धा स्थिर राहील आणि भगवान शिवांचा, माता पार्वतीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम राहील. तर आता एक बेलपत्र तुम्हाला अगदी काही जास्त करायचं नाही, फक्त बेलपत्र घ्यायचं, भगवान शिवांना प्रार्थना करायची, पण संध्याकाळच्या वेळी करा. दिवसभरामध्ये जसं आपण सेवा केलेली आहे तसंच ते बेलपत्र राहू दे तिथे त्यांच्या पिंडीवरती आणि संध्याकाळच्या वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. आता दुसरा उपाय म्हणजे काय, तर बघा, आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असते. कधी कधी काय होतं ना की बऱ्याच कमेंट्स येतात की ताई आमच्या घरामध्ये सतत भांडणं होतात, सतत कटकट होते, सतत वाद होत असतात, मग याच्यावरती काय सेवा करायची. तर बघा, जर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही ही सेवा केली, इतर दिवशी दिव म्हणजे इतर वेळीसुद्धा तुम्ही करू शकता, पण महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही हा ही सेवा आवर्जून केली तर त्याचा चांगला लाभ किंवा चांगले फायदे तुम्हाला होतील आणि अनुभवसुद्धा येईल. तर आता बघा, कालभैरव देवता जे आहेत ते भगवान महादेवांचेच किंवा भगवान शिवांचेच एक रूप आहेत. त्यांचा उजवा डा उजवा हात समजलं जातं कालभैरव देवतांना. आणि कालभैरव देवता जे आहेत ते न्यायप्रिय देवता आहेत. बघा, आप त्याचबरोबर भूत प्रेत पिशाच बाधा करणी भानामती तांत्रिक प्रयोग यावरती अतिशय म्हणजे प्रभावी आणि न्याय म्हणजे त्यांची त्यांची सेवा जर या सगळ्यांसाठी आपण केली तर त्या त्याचे लगेच अनुभव आपल्याला येत असतात. म्हणून जर तुमच्या घरावरती कोणी करणीबाधा केलेली असेल, कोणी तांत्रिक प्रयोग केलेला असेल, घरामध्ये सतत कटकट चिडचिड होत असेल, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, सतत घरामध्ये आजारपण येत असेल, त्याचसोबत बघा कधी कधी काय होतं, आपण सेवा करायला बसलेलो असतो पण सेवेत मन लागत नाही, तर का, किंवा सेवा करावीशी वाटत नाही, तर का आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी ठाण मांडून बसलेली असते ती आपल्याला आपल्या देवांची सेवा करून देत नाही. कारण तिला तिचं वर्चस्व म्हणजे त्या नकारात्मकते म्हणजे स्वतःचं वर्चस्व तुमच्या घरामध्ये टिकवून ठेवायचं असतं. ज्यावेळी तुम्ही देवांची सेवा करत असता त्यावेळी तिचं वर्चस्व जे आहे ते कमी कमी होत जातं. त्यामुळे कधीही बघा तुम्ही सेवा करायला बसला की तुम्हाला झोप येते, जांभई येते, नकारा म्हणजे नको वाटतं किंवा न मनामध्ये वाईट विचार येतात. तर हे सगळं ही सगळी कारणं जी आहेत ते निगेटिव्हिटी घरामध्ये आहेत, त्यामुळे हे आपल्यासोबत असं होतं. तर आता ही निगेटिव्हिटी घालवण्याचा अतिशय प्रभावी उपाय किंवा प्रभावी सेवा आज मी आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही सेवा तुम्हाला संध्याकाळच्याच वेळी करायची आहे. तर आता काय करायचं, सगळ्यात पहिले आता आपण सकाळीच महादेवांची पूजा वगैरे केलेली आहे. आता कालभैरव देवतांची पूजा करणं म्हणजेच महादेवांचीच पूजा करणं. तर हा उपाय तुम्ही क नक्की करा. तर बघा, ज्यावेळी म्हणजे संध्याकाळच्या वेळी तुम्हाला धूप दीप अगरबत्ती लावायची आहे देवापुढे, त्याच्यानंतर एक छोटासा पाट घ्या. पाटावरती तुम्हाला तांदळाचं स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यावरती कापड अंथरलं तरी चालेल, वस्त्र अंथरलं तरी चालेल. त्याच्यावरती एक तांदळाचं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये एक छोटीशी त्या स्वस्तिकावरती छोटीशी पंती ठेवायची आहे आणि त्या त्यामध्ये दोन वातींची एक वात करायची. दोन वातींची एक वात करायची आणि ते स्वस्तिक जे आहे त्या स्वस्तिकाला पहिल्यांदा हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या की आणि त्या दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल टाकू शकता, सॉरी त्या पंतीमध्ये मोहरीचं तेल टाकू शकता किंवा शुद्ध गाईचं तूप टाकू शकता. कारण दिवा हा मांगल्याचं आणि यशाचं प्रतीक असतं. मांगल्य म्हणजे आपल्या घरात सगळं चांगलं व्हावं, नकारात्मकता दूर व्हावी, सकारात्मकता घरामध्ये टिकून राहावी, म्हणून मांगल्याचं प्रतीक म्हणून आपण तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता इतर वेळी ज्यावेळी आपण सेवा करत असतो त्यावेळी आपण हे काही करत नाही, पण अशा विशिष्ट तिथीं दिवशी अशा वे म्हणजे विशेष सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. तर मूठभर तुम्हाला तांदूळ घ्यायचे, त्याचं स्वस्तिक तुम्हाला काढायचं, स्वस्तिकाला हळद कुंकू लावायचं, त्याच्यावरती मातीची पंती ठेवायची, पंतीमध्ये दोन वातींची एक वात तयार करून ती प्रज्वलित करायची. त्यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचं तूप टाकू शकता, मोहरीचं तेल टाकू शकता, जे तुमच्याकडे आहे ते टाकू शकता. आता त्यानंतर देवघरापुढे बसायचं, हातामध्ये तुम्ही तुमच्याकडे जर पिव पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी ज्यांच्याकडे नाही त्यांनी काय घ्यायचं हे सुद्धा सांगणार आहे. बघा, शक्यतो जर पिवळी मोहरी असेल तर अतिशय उत्तम. तर आता माझ्याकडे नेहमी पिवळी मोहरी असते, मी सतत उपायांसाठी किंवा सतत अमावस्येला वगैरे आपण पिवळ्या मोहरीचे उपाय करत असतो तर त्याच्यासाठी लागतं, म्हणून मी दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये आपल्याला सहज मिळते किंवा तुम्हाला कुठेही बाजारामध्ये पण मिळून जाईल. तर पिवळी मोहरी तुम्ही तुम्हाला घ्यायची आहे, मूठभर अशी तुमच्या हातात जेवढी बसेल तेवढी पि पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा माळी अकरा सॉरी अकरा वेळा तुम्हाला कालभैरवाष्टकम स्तोत्र म्हणायचं आहे. सेवा करण्यापूर्वी तुम्हाला महाराजांना, भगवान शिवांना प्रार्थना करायची आहे. बघा, भगवान शिव हे स्वामींचंच एक रूप आहेत, स्वामी भगवान शिवांचं रूप आहेत, आपले महाराज ब्रह्मांड नायक आहेत आणि महाराजांच्या सुद्धा आपल्या तोंडामध्ये सतत असायचं की शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. तर हा हा नामजप तुम्हाला एकदा करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या सेवेला चालू करायचं. सेवा करत असताना भगवान शिवांना, महाराजांना प्रार्थना करायची की जी काही माझ्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे ती दूर निघून जाऊ दे, माझ्या घरामध्ये मांगल्य म्हणजे सगळं सुख समृद्धी नांदू दे, घरामधली जी काही निगेटिव्हिटी आहे दूर जाऊ दे, त्यांचे प्रयोग करणे बाधा या सगळ्यांचा नाश होऊन घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण होऊ दे आणि त्यासाठीच मी ही सेवा करते, ही सेवा किंवा हा उपाय मला लागू पडू दे अशी महाराजांना प्रार्थना करायची. तुमचं सुरक्षा कवच माझ्या घरावरती असू दे अशी प्रार्थना करायची. त्यानंतर तुम्हाला पिवळी मोहरी जी आहे ती तुम्हाला घ्यायची. अकरा वेळा कालभैरवाष्टकम स्तोत्र म्हणायचं आणि अकरा वेळा वेदोक्त वल्गा सुक्तम ह्या दोन सेवा तुम्हाला करायच्या आहेत. ह्या दोन्ही सेवा ज्या आहेत त्या आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत. तर अकरा वेळा म्हणलं तर त्याचं बघा, जेवढी जास्त सेवा तेवढं आपल्याला अधिक लाभ मिळत असतो. जर तुम्हाला वेळ नसेल तर एक एक वेळा म्हणू शकता, काही हरकत नाही, पण अकरा अकरा वेळा म्हणलं तर अतिशय उत्तम. अगदी दहा पंधरा मिनटं लागतात, काही जास्त वेळ लागत नाही. तर अकरा वेळा वेदोक्त वल्गा सुक्त आणि अकरा वेळा कालभैरवाष्टकम स्तोत्र ह्या दोन्ही सेवा करून झाल्यानंतर ती पण दोन्ही सेवा करत असताना ती पिवळी मोहरी जी आहे ती तुम्हाला हातातच धरायची आहे. आता हातात धरून झाल्यानंतर, सेवा करून झाल्यानंतर ती लगेच लगेच उठायचं, ती पिवळी मोहरी आपल्या घरातल्या सगळ्या चारी कोपऱ्यात तुम्हाला थोडे थोडे टाकायचे आहे. त्यानंतर टॉयलेट आणि बाथरूम सोडून प्रत्येक घराच्या प्रत्येक कोपऱ्यात तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराजवळ जायचं आणि मुख्य प्रवेशद्वारा समोर असं उभं राहायचं. पहिल्यांदा इकडच्या साईडला, त्यानंतर इकडच्या साईडला, चारी दिशेला तुम्हाला पिवळी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर बघा, आणि टाकत असताना महाराजांचं नामस्मरण करू शकता किंवा शिवहर शंकर नमामि शंकर हा सुद्धा तुम्ही नामजप करू शकता. पण टाकत असताना तुम्हाला सतत विचार करायचा आहे किंवा महाराजांना प्रार्थना करायची आहे की या दारातून जी काही घरा माझ्या घरामध्ये निगेटिव्हिटी येते ती दारा घराच्या बाहेरच थांबू दे, ती माझ्या घरामध्ये चुकूनही येऊ नये किंवा घरातली निगेटिव्हिटी बाहेर जाऊ दे, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करू दे, असा विचार, पॉझिटिव्ह विचार म्हण करून तुम्हाला ती पिवळी मोहरी बाहेरच्या साईडला, उजव्या साईडला, डाव्या साईडला अशा प्रकारे तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या बरोबर म वरच उभा राहायचं आहे आणि त्या जी काही मोहरी आहे ती तुम्हाला बाहेर फेकायची आहे. आता घरामध्ये सगळीकडे फेकून झाल्यानंतर मुख्य प्रवेशद्वारापाशी फेकायचं, म्हणजे सॉरी टाकायचं आणि त्यानंतर तुम्हाला हातपाय धुवायचे आणि परत देवघरापुढे यायचं. देवघरापुढे आल्यानंतर तुम्हाला एक वेळा शिवकवच जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ते एकदा तुम्हाला पठण करायचं आहे. तर शिवकवच स्तोत्र जे आहे ते सुद्धा अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे, जेणेकरून आपल्या घरावरती भगवान शिवांचं सुरक्षा कवच राहील आणि ह्या सगळ्या सेवांचा सुद्धा आपल्याला लाभ होईल. त्यामुळे हातपाय धुवून परत एकदा देवघरापुढे बसायचं आणि एकदा तुम्हाला शिवकवच स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर अतिशय साधी सोपी सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघा, खूप अनुभव सुंदर येतील तुम्हाला. आणि अशा विशिष्ट तिथीं दिवशी जर आपण ह्या सगळ्या सेवा केल्या तर त्याचा खरंच लाभ आपल्याला होतो. पण ते लाभ आपल्याला जरी दिसून येत नसले, आपल्याला वाटतं की एवढे छोटे छोटे उपाय करून आपल्याला काय मिळणार आहे, पण अडचणीच्या कामामध्ये, अडचणीच्या वेळेमध्ये हे छोटे छोटे उपायच आपल्याला खूप काही देऊन जात असतात. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर, आणि ती जी पंती आहे ती परत तुम्ही एखाद्या दुसऱ्या क ती पंती जी आहे तशीच जो जोपर्यंत तेवत आहे तोपर्यंत तेवू द्यायची. ज्यावेळी विझेल त्यावेळी तुम्ही परत तिचा कोणत्याही उपायांसाठी वगैरे वापर करू शकता. असं काही नाही की टाकूनच द्यायची वगैरे, असं काही नाही. परत कोणत्याही तुम्ही दुसरे उपाय वगैरे करू शक करताना ती पंती तुम्ही वापर वापरू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं या सगळ्या सेवा उपायांसोबत स्वामींची सेवा देखील करत राहा. श्री स्वामी समर्थ.